काय सांगाल, बैठक पार पडली आज?
आमदारांना विचारा ना, मला काय?
नाही, पहिले
महाराज.
तुम्ही जे बोललो ते सांगा.
नगराशी
पत्रकारात नसल्यामुळे माहिती मिळाली नाही.
सातारा नगरपालिका काय होणार आहे?
हो, मनोमिलन सही कडे.
आणि नगराशी पण कोणाकडे मिळणार? नगरविकास का सातारा विकास आहे?
माझी पहिल्यापासून इच्छा होती नगराध्यक्ष व्हायची. खासदारकीचा राजीनामा देतो मी, तू बनवतो.
निवडणुका मनोमिलनात होणार का वेगवेगळ्या?
नाही.
अजून काय बैठक नाही, 2 दिवस राहिले आता उमेदवारी अर्ज भरायचे.
चला याचा एक
महाराज साहेब.
बस की. मला कशाला बाबांना विचार की.
बाबा म्हटले मी.
माझ्यात कशाला सगळं.
जिल्ह्याचा विषय झाला.
जिल्ह्याचं काय नेमकं?
जिल्ह्याचा
काय बैठक, जिल्ह्याची बैठक झाली आज प्राथमिक.
जिल्ह्यात आज भाजप कोर कमिटीची जिल्ह्याची बैठक झाली आणि सर्व म्हणजे खासदार साहेब होते, उदयनराजे होते, जयकुमारजी गोरे साहेब होते, अतुल बाबा, ज्यांना ह्या म्हणजे निवडणुकीचं प्रभारी केलं आहे ते मान्य धैर्यशील दादा होते, मनोज दादा, हे सगळेच म्हणजे जिल्ह्यातील सर्व प्रमुख मंडलाध्यक्ष सगळे होते.
मोबाईल
आता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं म्हणजे कसं पुढं जायचं, काय काय नियोजन करायचं, कसं हे होणार आहे, पक्षाकडनं ज्या आलेल्या सूचना आहेत त्याच्याबद्दल चर्चा झाली. आणि येत्या म्हणजे 5-6 दिवसामध्ये पुढचे जे काय आहेत ते निर्णय हे प्रत्येकाच्या आपापल्या मतदारसंघात जे आहेत किंवा ज्या ज्या म्हणजे काय म्हणायचं जिथं इलेक्शन लागलं आहे तिथले निर्णय 5-6 दिवसामध्ये सगळे जे आहेत ते होते.
नगरपालिकेला सोमवारपासून प्रक्रिया सुरू होते फॉर्म भरायला, पण अजून सातारा नगरपालिकेला दोघांना सिग्नल नाही, त्यामुळे सातारकर चिंतेत आहेत.
नाही, असं काही नाही. नाही, नाही. नाही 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 तुम्ही एक लक्षात घ्या, कुठल्याच नगरपालिकेच्या हद्दीमध्ये काहीच अजून तसं काही हे झालेलं नाही. नुसतं साताऱ्यात काहीतरी वेगळं होतंय आणि जिल्ह्यातल्या बाकी ठिकाणी सगळे निर्णय झाले असं काही नाही आहे.
महाराज म्हणतात मी
आता तुमचं पत्रकारांचं काय, तुमचं सगळ्यांचा नेम साताऱ्यावरच आहे, मग नको जिल्ह्याचं बघा सगळ्यांनी, जिल्ह्यामध्ये पण काय काय चाललंय काय नाही त्याची माहिती घ्या.
लोकांना मनोमिलन होणार का नाही याची चिंता आहे.
आणि
आता उदयनराजे म्हटले मनोमिलन आहे म्हणून.
आता एवढंच बघा, मी तुम्हाला परवा पण सांगितले की जे काही निर्णय होतील ते भाजपच्या माध्यमातून, आमचे पक्ष नेते देवेंद्रजींच्या माध्यमातून आणि म्हणजे सातारकरांच्या हिताचेच निर्णय होतील एवढं सांग.
ते स्पष्ट म्हणतात मनोमिलन आहे.
चला.
स्पष्ट बोलत नाही.
महाराज म्हणले की मीच उभा राहतो नगराध्यक्षपदासाठी.
हा?
महाराज म्हणले मीच उभा राहतो नगराध्यक्षपदासाठी.
मग आता तुला मला कशाला विचार?
चिन्हावर निवडणूक सातारा नगरपालिकेत चिन्हावर होणार आहे की आघाडीवर होणार आहे?
आज पक्षाचीच बैठक होती ना इथं.